राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, लासलगावचे उपबाजारावार vinchur, pimplgaon baswant तसेच अहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक 9 फेब्रुवारी 2026चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याच्या भावामध्ये थोडीशी सुधारणा आज आपल्याला मार्केटमध्ये दिसून आलेली आहे. नगर येथे नेमकी काय परिस्थिती होती सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे 1698 वाहनांमधून 27,668 क्विंटल कांद्याची आवक आज आली होती. 700 रुपयापासून 1485 रुपये क्विंटलपर्यंत लाल कांदे लासलगाव येथे विकले आहेत. तर सरासरी कांद्याचा भाव 1250 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा लासलगाव येथे आज विकलेला आहे. तर vinchur येथे 1011 वाहनांमधून 17,187 क्विंटल कांद्याची आवक आज आली होती. लाल कांदा 500 रुपयापासून 1391 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी कांदा 1225 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नेपाळ येथे 262 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. 500 रुपयापासून 1321 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदा 1250 रुपये क्विंटलपर्यंत आज निफाड येथे विकलेला आहे. तर pimplgaon baswant येथे आज 1009 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. 900 रुपयापासून 1431 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदा 1125 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. गोल्टी 400 रुपयापासून 1071 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर 800 रुपये सरासरी गोल्टीचा भाव आज pimplgaon baswant येथे निघालेला आहे. मित्रांनो, आता लासलगाव, vinchur तसेच pimplgaon baswant येथील कांद्याचे भाव जर आपण पाहिले तर मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आपल्याला कांद्याच्या भावामध्ये जास्त काही सुधारणा दिसून येत नाही. परंतु जे बाजारभाव कमी कमी होत चालले होते त्यामध्ये थोडीशी आशा आपल्याला या भावावरून दिसून येत आहे. 1 ते 1.5 रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आपल्याला या रिपोर्टवरून दिसून येत आहे. आवकही जर पाहिली तर थोडीशी आवक आपल्याला प्रत्येक मार्केटमध्ये मागे जी आवक येत होती त्या तुलनेमध्ये कमी सध्या दिसून येत आहे. तर इकडे नगर येथे 96,376 गोण्यांची आवक आली होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 1200 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 800 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. नंबर 3 प्रतीचे कांदे 400 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर नंबर 4 प्रतीचे कांदे 150 ते 400 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे कांदा विकलेला आहे. नगर येथे 166 कांदा गोण्यांना 1600 रुपये क्विंटलला बाजारभाव आज जास्तीत जास्त मिळालेला आहे. मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर 850 रुपये क्विंटलला आज नगर येथे निघालेला आहे. मित्रांनो, नगर येथील कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आपण जर पाहिलं तर मागील बाजाराच्या तुलनेमध्ये नगर येथे कांद्याचे भाव स्थिर पाहण्यास मिळालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.